आणि यानंतर आता मराठा आरक्षणासंदर्भातली सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. मराठ्यांना कोणतं आरक्षण देणार असा सवाल हायकोर्टानं सरकारला विचारलाय. SEBC अंतर्गत मराठा समाजाला देण्यात आलेल्या 10% आरक्षणावरती सुनावणी झाली. आजच्या या सुनावणी दरम्यान तर ही जी सुनावणी झाली होती त्या दरम्यान मराठ्यांना 2 आरक्षण असल्याचं कोर्टानं म्हटलं आणि या 2 आरक्षणापैकी नेमकं कोणतं आरक्षण ठेवायचं आहे याबाबत निर्णय घेतला जाईल का अशी विचारणा कोर्टानं केली आहे. राज्यात 28% मराठा त्यातलेच 25% गरीब असल्याचं महाधिवक्ता बीरेंद्र सराफ यांनी कोर्टाला सांगितलं. तर दरम्यान मराठा समाज मागास नाही असा युक्तिवाद प्रदीप संचेतींनी कोर्टात केला. आता 4 ऑक्टोबरला हायकोर्टात पुढची सुनावणी आहे.
मागासवर्ग आयोगाचे निकष जी जात मागास सिद्ध होईल तिला 50%च्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं, त्याला तुम्ही 50%च्या बाहेर घेताय, त्याच्यामुळे ते आरक्षण टिकतच नाही आहे. कोणी जरी आलं तरी पण पोरांचे ॲडमिशन होते, नोकऱ्या होत्यात आणि ते आरक्षण गेल्यामुळे एक दिवस लेकरांचं आमच्या वाटोळं होतं पुन्हा. म्हणून आमचं म्हणणं आहे की ते 10% आरक्षण 50%च्या आत ओबीसी आरक्षणात घ्या आणि मग ते टिकतंय. असं ते टिकतच नाही आहे, ते उगा आता होईल तात्पुरतं दिसतंय ते फक्त. म्हणून तर आम्ही ओबीसीतून मागतो की आमचा हक्काच आहे, तेच आम्हाला पाहिजे.
तर एकंदरीत आपण पाहतोय की नेमका युक्तिवाद काय करण्यात आला सविस्तरपणे. पात्र मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तर तुम्हाला आता 2 रिझर्वेशन आहेत. राज्य सरकारनं निर्णय घेतला का की कोणतं रिझर्वेशन कायम ठेवायचं आहे? त्यावर राज्यात 28% मराठा आहेत, त्यातले 25% गरीब आहेत असा युक्तिवाद बीरेंद्र सराफ यांनी केला. मराठा समाज मागास नाही असंही म्हटलं गेलं. तर 70% मराठ्यांना शिक्षणासाठी फायदा आहे आणि 30% ओपन हे तुम्ही वारंवार अधोरेखित करतायत असं कोर्टानं म्हटलं. यावरती प्रदीप संचेती म्हणाले, जयश्री पाटील यांनी पण मराठा मागासवर्गीय नाही हे डेटा दाखवून स्पष्ट केलंय. एकूण डेटा पाहता मराठा मागासवर्गीय असल्याचं दिसूनच येत नाही. तर शैक्षणिक मागासलेपण कुठेही स्पष्ट होत नसल्याचा SEBCचं आरक्षण त्यांना दिलंय असंही संचेती म्हणाले. दोन्हीकडे त्यांना आरक्षण देता येणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.